नगरचे ड्रेनेजच्या कामासाठी आमचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड काढण्यात आला होता, ते नंतर लवकर होत नव्हता. हे आमच्या इथले मेंबर राजेश्री चव्हाण मॅडमनी पाठपुरावा करून ते आम्हाला लवकर करून दिले, त्याबद्दल आमचे धन्यवाद. अजून आमचे जे राहिलेले कामं आहेत ते पण त्यांनी करावं, जसे स्ट्रीट लाईट आहे, आमचं मेन चौकातलं जे एंट्रन्सचा जे रोड आहे, पाठीमागचे जे सोसायटी आहे तिथला रोड आहे, तिथले लाईट आहे, आमचे कामात करा एवढी विनंती आहे तुम्हाला.
ते सर्व रोड करून द्यावे. आणि इथं ड्रेनेज झालेले होते, ड्रेनेज नव्हते म्हणून सर्व रोड फोडलेले होते. परत नंतरनं रोड तयार करून देण्याची आम्ही अशी राजश्री चव्हाण यांना आग्रहाची विनंती करत आहे की तुम्ही आमचा रोड करून द्यावे व लाईट द्यावे. आमच्या इथे म्हाताऱ्या माणसं आहेत, त्यांची साळंबी होत नाही आहे. त्या कारणाने तुम्ही आम्हाला लवकरात लवकर ह्या रोड करून द्यावी ही नम्र विनंती. हा रोड आता तयार करत आहे, ह्याच्या बी आम्हाला मस्त हे मिळालं आहे, मस्त आम्हाला डेमो मिळालेला आहे. तरी पण तुम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला आमच्या पलीकडला रोड, आमच्या सोसायटीतला रोड करून द्यावे ही आग्रहाची विनंती चव्हाण यांना करत आहे. यांनी आमचे मान राखून आमच्यापर्यंत आलेले आहेत, यांनी आमचे सहकार्य केलेले आहेत, तरी तुम्ही आमचं सहकार्य अजूनही करत राहा, तुम्हाला आमची नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी राजश्री अनिल चव्हाण, माजी नगरसेविका, प्रभाग 26. परवा गेल्या महिन्यात 15 दिवसाखाली मीनानगरमधील येथील पहिला प्रथम इथं ड्रेनेज नव्हतं. ड्रेनेजमुळं त्यांनी जे बिल्डर जे आहेत राजीवजी दीपाली म्हणून, त्यांनी आम्हाला मागणी हे केलं होते की मॅडम, आम्ही स्वखर्चाने पहिला आम्ही रस्ता करून घेतलेला आहे, तर आमच्या इथं ड्रेनेज नाही आहे. हे मी मला सांगताच मला पत्र मी दिले, आयुक्तांना वगैरे दिले, सर्व पाठपुरावा केले, प्रथम ड्रेनेज करून घेतले. जे रस्ते केलेले होते डांबरी रस्ते ते सर्व उकलून ड्रेनेजचं काम करून दिलेले आहे. आणि ड्रेनेजचं काम करून दिल्यानंतर त्यांना रस्त्याची जी मी मागणी केली होती, मी ते आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्यांना करून देत आहे. याच्या पुढे सुद्धा उर्वरित जे राहिलेले कामं आहेत, लाईट आहे, उर्वरित रस्ते आहेत, ड्रेनेज आहे, पाण्याचा तर प्रश्न मिटवला आहे मी. आणि आता एवढे उर्वरित 2-3 रस्ते आहेत ते मी लवकरात लवकर करून घेते, ही ग्वाही देते आणि एवढीच प्रार्थना करते. एवढंच बोलून मी माझे छोटेसे भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन शब्दात मी बोलतो. नमस्कार, मी अनिल चव्हाण, भाजपचा सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ता. प्रभाग 26मध्ये अनेक वर्षापासून अनेक कामे रखडली होती. प्राधान्य DPR सेकंडमध्ये आम्ही ड्रेनेजचे कामं सुचवली होती. ते DPR 2मध्ये न होता DPR 3मध्ये समावेश केल्यामुळे आता सध्या संपूर्ण प्रभागात ड्रेनेजचे कामं होत आहेत व त्याचे श्रेय सर्वश्री राजश्री चव्हाण यांना जाते. ड्रेनेज झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी रस्ते खोदून ठेवले होते ते प्राधान्याने करायचं सध्या काम चालू आहे. लक्ष्मी कंस्ट्रक्शन चालू आहे आणि भविष्यात ज्या ज्या नगराचं काही कामे राहिले असेल ते आम्ही पालकमंत्री, शहराध्यक्ष रोहिणीताई थरूर यांच्या माध्यमातून करून देण्याची ग्वाही देतो. आणि असंच तुम्ही आमच्या पाठीशी राहावं आणि तुमच्या ज्या काही समस्या आहे आम्हाला कळवत राहावं, कारण का तुम्ही राहत असलेले जे समस्या आहेत ते तुम्हालाच माहीत असतात. तुम्ही आम्हाला सांगितल्यानंतरच ते समजतात आणि मग आम्ही पुढं पाठपुरावा करतो आणि ते आम्ही मार्गी लावायचा प्रयत्न करतो.